आपण आलेल्या प्रमुख पाहुण्यांचं आपल्या शाळेतर्फे हार्दिक स्वागत करणार आहोत.
तर सकाळच्या मंगलमय वातावरणामध्ये या विद्यार्थ्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. या तीन विद्यार्थ्यांचे वाढदिवस या ठिकाणी महानगरपालिका शाळा क्रमांक बावीस ध्रुवनगरमध्ये साजरे होत आहेत.
स्वागत शाळेतील ज्येष्ठ शिक्षिका पवार मॅडम यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
की बाबा तुम्हाला काय शिकवलं शाळेत, तेवढं फक्त रिव्हिजन करा, जेणेकरून काय होतं की मुलांनी जे शिकवलेलं असतं त्याचं रिव्हिजन केलं ना तरी मुलांना अभ्यास येतो आणि त्यांना कळतं की आज हे शिकवलंय आपण, आज त्याचं जर रिव्हिजन केलं तरी उद्या जे शिक्षक शिकवणार आहे त्याचे उत्तर येतात. तर एवढी काळजी घ्या जेणेकरून मुलं आपले आपले मुलं आपलेच हुशार होतील. आज या मोबाईलमुळे खूपच मुलांचे बुद्धिमत्ता म्हणजे काय झालेलं आहे की त्यांच्या बुद्धीला त्यांना ताण देऊ नाही वाटत आहे, पाठांतर नको आहे, फक्त जे दिसतंय ना समोर डोळ्यांनी तेच बघायचंय. आता ही कंडिशन आहे. तर तुम्ही तेवढं लक्ष देण्याचं काम करा. आपल्या सरकारी शाळेमधले मुलं इतके हुशार आहेत, आज I P S, P S I, आयुक्त वगैरे जे होत आहेत, तहसीलदार झाले, हे शिक्षक सगळे सगळे शिक्षक हे नगरपालिकेतलेच आहेत, शिक्षक सरकारी शाळेतले शिकलेले, ते काय असे प्रायव्हेट शाळेत शिकून नाही झालेले. पण मग ह्या गोष्टी आपल्याला कळायला पाहिजे. प्रायव्हेट शाळांमध्ये एवढाली फी भरायची आणि तिथून मुलं काही काही मला नाही वाटत आहे काही ढ मुलं आहेत, इंग्लिश मिडियमचे मुलं एकदम ढ. आपल्या मुलांना जी शिस्त आहे ना ती कुठेही नाही. आपले मुलं जर आले ना.